नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
वंचित बहुजन आघाडी संग्रामपूरच्या वतीने जाहीर निर्धार मेळाव्याचे आयोजन. युवकांचे प्रेरणास्थान असलेले आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निर्धार मेळावा जेतवन बुद्धविहार वरवट बकाल येथे संपन्न होणार आहे. दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बुद्धविहार वरवट बकाल येथे युवकांचे प्रेरणास्थान असलेले आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडी संग्रामपूरच्या वतीने जाहीर निर्धार मेळावा आयोजित केले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण आलेलो आहोत संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल या ठिकाणी. या ठिकाणी आयुष्यमान सुजातदादा आंबेडकर यांचा आज या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि या ठिकाणी जे आता आपण जे पाहिलं तर या ठिकाणी जवळपास जी तयारी आहे ती आता सिगेला पोहोचलेली आहे. आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आपण त्यांना विचारू या ठिकाणचं कसं म्हणजे नियोजन कसं राहील, आयोजन कसं राहील आणि या ठिकाणी येणारी संख्या हे किती राहील आपण त्यांना. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आपल्यासमोर आहेत आणि आपण त्यांनाच विचारू की या ठिकाणची जी तयारी आहे ही कशा प्रकारे झालेली आहे. काय सांगाल सर, आजची तयारी काय मग?
आज माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या निर्धार मेळाव्याचं जे आपण जेतवन बुद्धविहार वरुड बकाल येथे आयोजन केलेलं आहे, त्या निर्धार मेळाव्याचं जे हे आहे स्टेज आणि सर्व ग्राउंडवरील जे काम आहे हे अंतिम टप्प्यात असून या कार्यक्रमाला तालुक्यातून व जिल्हाभरातून 20 ते 25 हजार पब्लिक जनता जमा होईल असं नियोजन आम्ही केलेलं आहे. सर्वांना ग्राउंड चांगल्या प्रकारे मोकळं आहे आणि लेडीजकरता बाथरूमची व्यवस्था केलेली असून सर्व तालुक्यातून या निर्धार मेळाव्याला उपस्थित राहावे असे आवाहन मी स्वतः तालुका अध्यक्ष किशोर भिडे आपण सर्वांना या गर्जना मराठी न्यूज चॅनलच्या वतीने करतो. जय भीम.
तसेच या ठिकाणी युवा तालुका अध्यक्ष आशिषभाई धुंदळे सुद्धा या ठिकाणी जुळलेले आहेत. आपण त्यांना सुद्धा विचारू की आपण आतापर्यंत जी तयारी होती, सुजातदादा आंबेडकर या ठिकाणी येणार आहे, त्यासाठी आपण कशा प्रकारे याचं नियोजन केलं होतं, आखलं होतं आणि केलं होतं, काय सांगा सर?
गेल्या 8 पूर्वी सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये संग्रामपूर तालुक्यातील जेतवन बुद्धविहार या ठिकाणी एक जाहीर निर्धार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. गेल्या 8 दिवसामध्ये या संग्रामपूर तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची टीम या ठिकाणी फिरलेली आहे. एकंदरीत या महाराष्ट्राचं राजकारण बघता सध्याच्या स्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे की जो सर्वसामान्य माणसाच्या हिताच्यासाठी लढतो. त्याच दृष्टिकोनातून आज या निर्धार मेळाव्याची अंतिम टप्प्यात तयारी झालेली आहे. तयारी हे जयंत आहे आणि लोकांचा कल हा वंचित बहुजन आघाडीकडे आहे. म्हणून या संपूर्ण मेळाव्याकडे संपूर्ण राजकीय पटलावर या मेळाव्याचं लक्ष लागलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या मेळाव्याला येणाऱ्या लोक हजारोच्या संख्येने असतील, कारण हे या तालुक्यामध्ये अशा प्रकारची जे सभा आहे, हा मेळावा आहे, हा पहिल्यांदा होऊ घातलेला आहे.
मी रुक्मिणी बळीराम सरदार यांची मुलगी संगीता बळीराम सरदार
म्हणून या मेळावा न भूतो न भविष्य असा हा मेळावा आहे. म्हणून या मेळाव्याला असंख्य लोक या बुलढाणा जिल्ह्यातील असंख्य आणि याच्यासोबतच असलेला अकोला जिल्ह्यातील लोक ताकदीने या ठिकाणी या मेळाव्यात येणार आहे.
आजची जबान देते की दिनांक 6/11/2025 रोजी प्रफुल्ल बळीराम सरदार यांनी माझी आई रुक्मिणा बळीराम सरदार यांना जबरदस्तीने तहसील कार्यालयामध्ये जमीन नावावर करून घेण्यासाठी घेऊन गेला आहे, तरी याची योग्य ती नोंद घेण्यात यावी.
या मेळाव्याची तयारी झालेली आहे. सुजातदादाची तोफ उद्या आज संध्याकाळपर्यंत या मैदानामध्ये धडकणार आहे. म्हणून हजारो लोक या ठिकाणी उपस्थित राहतील. गर्जना मराठी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करतो की सुजातदादा आंबेडकरांच्या या विचाराची लढाई आणि सुजातदादा आंबेडकरांच्या या विचाराची शिदोरी तुम्हा आम्हाला या ठिकाणाहून घेऊन जायची आहे. म्हणून आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन या माध्यमातून करतो.
या तालुक्यातून दोन्ही अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी जवळपास आंबेडकर समूहच नव्हे तर या ठिकाणी OBC वर्गातील लोकसुद्धा या या कार्यक्रमाला जुळणार आहे आणि त्यांचा जवळपास 15 ते 20 हजारांचा आकडा या ठिकाणी होणार आहे असं त्यांचं सांगणं आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर, वरवट बकाल.